Parbhani एक असा जिल्हा ज्या ठिकाणी अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात निवासी गुरुकुल शिक्षण पद्धती निर्माण झाली आहे. वसतिगृह प्रशासनाकडून पालकांची फीससाठी पिळवणूक होत असल्याच्या घटना येथे नेहमीच घडतात. पण दहा जुलैला परभणीच्या पूर्णा तालुक्यातील हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडली. निवासी स्कूलमध्ये आपल्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीला करमत नसल्याने वडील जगन्नाथ हेडगे हे मुलीची टीसी काढण्यासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी संस्था चालकाने वाद घातला. प्रवेशावेळी ठरलेली पूर्ण रक्कम भरा असं म्हणत त्याने व त्याच्या पत्नीने त्या पालकाला अगोदर शिवीगाळ आणि नंतर जबर मारहाण केली. त्यात जगन्नाथ हेडगे यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे संस्थाचालक Prabhakar Chavan व त्याची पत्नी हे दोघेही सध्या फरार झालेत. चव्हाण दाम्पत्याची राजकीय पार्श्वभूमी असल्याने या प्रकरणात दबाव वाढत असल्याचा आरोप हेडगे कुटुंबाने केलाय. यापूर्वी देखील या संस्थेबद्दल अनेक वाद समोर आले होते, पण कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. आता जगन्नाथ हेडगे यांच्या मारहाणीत मृत्यू झाल्याने परभणी जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. Prabhakar Chavan आहे तरी कोण? त्यांचं राजकीय कनेक्शन काय? दहा जुलैच्या दिवशी त्या शाळेत नक्की काय घडलं? सविस्तर घटना जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. प्रभाकर रामकिशन चव्हाण parbhani आणि हिंगोली जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रातील एक मोठं नाव. सोबतच तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा पदाधिकारी देखील आहे. त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण या हिंगोली जिल्हा परिषदेत शिक्षण सभापती होत्या. त्यावेळी या प्रभाकर चव्हाणने तेथील शिक्षण विभागात मोठा गोंधळ घालून काही फायली फाडल्या होत्या, तसेच कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली होती. या प्रकरणात त्याच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर दडपशाही करून मुजोरीची वागणूक दिल्याच्या अनेक तक्रारी त्याच्याबद्दल आहेत. आता गुरुवारी त्याच्या शाळेतच घडलेल्या एका धक्कादायक प्रकारामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. घटनेनंतर खासदार सुप्रिया सुळे आणि माजी सहकार राज्यमंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासोबतचे त्यांचे फोटोही समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. पण त्यापूर्वी घडलं काय, तर परभणी तालुक्यातील उखळद गावचे रहिवासी असणारे बेचाळीस वर्षीय जगन्नाथ हेडगे यांनी काहीच दिवसांपूर्वी पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा एरंडेश्वर या ठिकाणी असलेल्या हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये त्यांची मुलगी पल्लवी हिचा तिसरीच्या वर्गात प्रवेश केला होता. पल्लवी त्या निवासी शाळेत एक आठवडाभर राहिली आणि सहा जुलैला आपल्या गावी उखळद येथे परत आली. अर्थात तिचे वडील तिला घेऊन आले. वयाने लहान असलेली पल्लवी आई वडिलांपासून कधी दूर राहिली नव्हती. तिला त्या ठिकाणी अजिबात करमत नव्हतं, त्यामुळे तिने त्या निवासी शाळेत पुन्हा जायला नकार दिला. पल्लवीचा प्रवेश इतरत्र ठिकाणी घेण्याच्या उद्देशाने तिचे वडील जगन्नाथ हेडगे आणि नातेवाईक हे दहा जुलैला सायंकाळी पाच वाजता हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये गेले. नातेवाईक प्रवेशद्वारावरच थांबले, तर जगन्नाथ हेडगे हे शाळेच्या मुख्य कार्यालयात गेले आणि संस्था चालक Prabhakar Chavan यांना आपल्या मुलीची टीसी काढण्यासाठी आल्याचं सांगितलं. तेव्हा चव्हाण दाम्पत्याने मुलीची उर्वरित फीस भरण्यावरून हेडगे यांच्याशी वाद घातला. हेडगे यांना शिवीगाळ करून चव्हाण दाम्पत्याने बेदम मारहाण केली.
पंधरा ते वीस मिनिटांनी आरडाओरड करत घाबरलेल्या अवस्थेत ते कार्यालयाबाहेर आले. सोबत आलेल्या नातेवाईकांनी काय झालं विचारलं असता त्यांनी घडलेला प्रकार सांगितला आणि काहीच वेळात मारहाणीत गंभीर जखमी झाल्यामुळे ते बेशुद्ध पडले. या घटनेनंतर येथून निघून जा, नाहीतर तुमच्यावर केस करतो असं म्हणत संस्था चालक कारमध्ये बसून निघून गेला. तर जगन्नाथ हेडगे यांना पुढील उपचारांसाठी परभणीच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. तेव्हा डॉक्टरांनी हेडगे यांना तपासल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. गुरुवारी रात्री शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. त्यानंतर अतिशय दुःखद वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. संस्था चालकाच्या मारहाणीतून मृत्यू झाल्याची ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि परभणी जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. जगन्नाथ हेडगे यांचा आई, वडील, पत्नी, दोन मुली व मुलगा असा परिवार आहे. त्यांना केवळ तीन एकर शेतजमीन असून त्यांच्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. शेतीबरोबर ते वारकरी संप्रदायाचा झेंडा हाती घेऊन कीर्तन प्रवचन करत असत. त्यामुळे महाराज म्हणून देखील त्यांची ओळख होती. एवढ्या सज्जन माणसाचा घात झाल्यामुळे चव्हाण दाम्पत्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये. या घटनेनंतर शाळेच्या परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणात नातेवाईक मुंजाजी हेडगे यांच्या फिर्यादीवरून संस्थाचालक Prabhakar Chavan व त्यांची पत्नी रत्नमाला या दोघांविरुद्ध पूर्णा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यानुसार बी एन एस कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि तीन पाच अशी कलमे लावण्यात आली आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी भेट दिली होती. या घटनेतील दोन्ही आरोपी सध्या फरार असून त्यांच्या शोधासाठी विशेष पथके स्थापन केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली आहे. दरम्यान बाळकृष्ण सेवाभावी संस्था वाडी तुळजापूर संचालित हायटेक रेसिडेन्शियल स्कूल हे यापूर्वी देखील वेगवेगळ्या प्रकरणांनी चर्चेत आलं आहे. त्यात माध्यमांमधील काही बातम्यांनुसार या शाळेमध्ये एका मुलीचा विनयभंग तसेच कॉपी प्रकरण आणि अनेक मुलांच्या टीसी अडकवून ठेवल्याची चर्चा पालकांसह शिक्षण क्षेत्रात होती. पण राजकीय पार्श्वभूमी असल्याने संस्थाचालक प्रभाकर चव्हाणवर कोणतीही कारवाई झाली नाही. आता या प्रकरणात देखील राजकीय दबाव येऊ नये आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा हेडगे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून चव्हाण दाम्पत्याला केव्हा अटक होते ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे या घटनेच्या निमित्ताने शिक्षणाचं झालेलं व्यावसायीकरण हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.